मनाने निरोगी असू. त्याचप्रमाणे कदाचित आपण 19 वर्षानंतर आजी आजोबा देखील झालेले असू.
नवले, मी कारेगावला असते सर आणि मी स्वतःच एक इन्स्टिट्यूट टाकलं आहे कम्प्युटरचं. त्यामध्ये विविध प्रकारचे क्लासेस घेते मी, जसं की machine class, beauty parlour, आरीवर्क, छोट्या मुलांचा ECD class असतो, त्यानंतर कोचिंग क्लास, असे टोटल मिळून 7 ते 8 जण कामाला पण आहेत. आणि मी कारेगाव.
मला सांगतो की आमचे विद्यार्थी कुठेतरी चमकायला पाहिजे, तीच आमचा खूप मोठा बदल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक दुसरं, आता माझा अधिकार नाही पण माझे तुम्ही प्रेमाचे आहेत म्हणून सांगतो, मोबाईल पासून तुम्ही जरा लांब राहा. काय झालंय, त्या मोबाईलमुळं माणुसकी संपली, प्रेम संपलं. पाहतो मी घरात सुद्धा बायको एकी का मोबाईल, पोरग एकी का हे एकी का, माणुसकी संपली ना, प्रेमच नाही.
घडलेला आहे. आज आम्ही अध्यापन करतो, आज आमचा अनुभव वाढलेला आहे, परंतु अध्ययन करणारा जो घटक आहे तो त्या ताकदीचा राहिलेला नाही.
तो घ्यायलाच तयार नाही आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. समजा आता ऊन पडलेलं आहे आणि ह्या उन्हामध्ये मी भिंग घेऊन प्रयोग करतो. एक खाली कागद धरलाय, वर भिंगा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे का भिंगातून येणारे किरण जर त्या कागदावर एकवटले तर काय होईल? तो कागद जळेल, पेट घेणार आहे. आता दोन गोष्टी आहेत, कागद आहे.
प्रत्येकाच्या बोलण्याकडे माझं बारीक लक्ष असतं आणि जो बारीक लक्ष देऊन जीवनामध्ये जगतो तो यशस्वीच होतो. सुनील एका व्यक्तीचा उल्लेख केला, तो म्हणजे डॉक्टर नरेंद्र जाधव, लेखक. त्यांचं पुस्तक त्यांनी वाचलंय, मी ते कित्येक वेळा वाचलं, आमचा बाप आणि आम्ही. ते पुस्तक लिहिणारे लेखक दलित समाजाचे होते. त्यांचे वडील रेल्वेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी होते आणि एका नामांकित शाळेमध्ये मुंबईमध्ये मुलांना प्रवेश द्यायचा होता. त्या मुलांना शाळा प्रवेश देत नव्हती. कारले सर ते मुख्याध्यापक प्रवेश देत नव्हते.
आज विद्यार्थ्यांना जे दिलं जातंय, घुंगाडे सरांनी आवर्जून सांगितलंय की आज विद्यार्थ्यांना सगळं दिलं जातंय, शाळा डिजिटल आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना बारीक सारीक सर्व गोष्टी या ठिकाणी प्रश्ननिर्मिती असेल, तुमचं कृतीतून शिक्षण असेल, तुमचं डिजिटल शिक्षण सगळं दिलं जातंय. पण आमचा आजचा विद्यार्थी घ्यायला तयार नाही. आज विद्यार्थी घ्यायला तयार नाही. येवले सर आहेत की या ठिकाणी केडगावच्या शाळेमध्ये महिन्यामधून 2 व्याख्यानं ठेवले जातात आणि जसं आज आपण पाहतोय की
इमेज छान टाकली तिथं 2006ची बॅच आहे. आणि म्हणून मग मी ठरवलं, आज मीटिंग होती नगरला, शिक्षणाधिकाऱ्यांची मुख्याध्यापकांची मीटिंग, त्या मीटिंगला मी होतो आणि मला असं वाटलं होतं कधी हे भाषण संपणार आणि मी इथून पळून जाईन लवकर. हां, भोयरे पठारला. मी सुद्धा या गावामध्ये म्हणजे 23 वर्षानंतर या शाळेत प्रवेश केलेला आहे. आता जाऊ द्या त्या गोष्टी. आपल्याला मला वाटायचं गावामध्ये शाळा आहे, गावामध्ये मला नोकरी मिळालेली आहे, इथं माझं करिअर घडलं, परंतु.
भाग्योदय विद्यालय भोयरे पठार या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, बॅच SSC परीक्षा मार्च 2006. बऱ्याच वेळा शब्द आला get-together, पण त्याच्यापेक्षा आपण महाराष्ट्रात राहतोय, थोडं मराठीचा विचार करत असताना स्नेह मेळावा म्हटलं की अधिक जरा जवळ येतो. थोडं इंग्रजी get-together चांगलंच आहे, परंतु त्याच्या आपण थोडं जात असताना आणि म्हणून या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांसाठी मी पहिल्यांदा नमस्कार करतो, कारण.
नोकरीच्या शोधामध्ये असताना मला बेरड सरांचं त्या ठिकाणी भेट झाली, कारले सर. आणि बेरड सरांनी सांगितलं अशा अशा भाग्योदय विद्यालयामध्ये जागा आहे. आमची मुलाखत झाली आणि मुलाखत झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही उद्यापासून जॉईन व्हा. पण आम्ही जॉईन झालो.
आपण सन 2006च्या बॅचचे get-together स्नेह मेळाव्यासाठी एकत्र आलेला आहात आणि आपण सर्वांनी आम्हाला 19 वर्षानंतर या ठिकाणी आमंत्रित केलं. आम्हाला खूप आनंद झाला. पहा, मला तर असं वाटायला लागलं की मी जेव्हा तुम्हाला शिकवायला यायचो वर्गामध्ये, तसाच आजचा दिवस आहे की काय, आणि तेच वातावरण वाटतंय. मी तुम्हाला इयत्ता 9वी आणि 10वीला मला वाटतं मराठीला होतो. खरं पाहिलं तर या ठिकाणी मी माननीय श्री मुख्याध्यापक कारले सर यांचे विशेष आभार मानायला पाहिजे, कारण त्यांना स्पोर्टची आवड असल्यामुळं आणि.